अ, सर्वप्रथम मी आपल्या माध्यमातून अ, सर्व लोणीकरांना आणि सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या, ईद ए मिलादच्या खूप खूप शुभेच्छा देतो आता ॲडव्हान्समध्ये. आज अ, लोणी शहरामध्ये गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद हे शांततेनं, उत्साहानं परंतु निर्भयतेनं जावं आणि आमची सर्व तयारी आहे या अनुषंगाने रूट मार्च करण्यात आला होता. यामध्ये Rapid Action Force, S R P F, स्थानिक पोलीस, होमगार्ड्स या सर्वांचा रूट मार्च करून जागेची पाहणी, रूटची पाहणी आणि एक निर्भयतेचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न आमच्या दलाकडून करण्यात आला आहे. माझं आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन आहे की अ, येणारा गणेशोत्सवाचा उर्वरित उर्वरित काळ हा आनंदात, उत्साहात परंतु शांततेत आपण अ, पार पाडावा. आम्ही पोलीस दल सज्ज आहोत, आमच्याकडे सर्व सज्ज आहोत. अ, कुठलीही अडचण असेल, कुठलाही अफवा असेल, कुठलीही माहिती मिळाली असेल तर कृपया पोलीस स्टेशनला कळवा. आम्ही तत्पर आहोत, आम्ही तयार आहोत. आपल्याला खूप खूप शुभेच्छा.